सोलापूरच्या हद्दवाढ भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः हंडे घेऊन वणवण फिरावे लागत आहे. आकाशवाणी परिसरातील राजनगर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनच नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र आहे. या परिसरातील इतर ठिकाणी पाण्याची पाईपलाईन आली आहे, परंतु या भागातच राहणाऱ्या सुमारे 50हून अधिक कुटुंबांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. महापालिकेच्या टँकरद्वारे 5-6 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जातो, परंतु तो देखील अपुरा पडत आहे. एका छोट्या टँकरमध्ये मावणारे पाणी पुरेसे ठरत नाही. त्यामुळे आबालवृद्ध तसेच महिलांना दूरवरून हातपंपाच्या माध्यमातून पाणी आणावे लागत आहे. अशावेळी देखील पाण्यासाठी नागरिकांची आपापसात भांडणे होतात. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक नागरिकांना दिवस काढावे लागत आहेत. गेल्या 5 ते 6 वर्षांपासून स्थानिकांना या मरणयातना सहन कराव्या लागत असून याकडे लोकप्रतिनिधी तसेच महापालिका प्रशासन यांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आकाशवाणी परिसरातील अनेक नगरात पाणी पुरवठा पाईपलाईनच्या सहाय्याने केला जात आहे, परंतु राजनगर परिसरात अद्यापही पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अंतर्गत रोड, ड्रेनेज, दिवाबत्ती अशा अनेक समस्यांच्या विळख्यात इथले नागरिक सापडले आहेत. सुमारे 50हून अधिक कुटुंबांना पाण्याची झळ बसत आहे. 5 दिवसांनी पाण्याचा टँकर या भागात आला की त्यानंतर नागरिकांची एकच धावपळ उडते. आपल्या घरातून कोणी हंडा घेऊन येते, कोणी बॅरल घेऊन येते, तर कोणी कळशी घागर घेऊन येते. पाणी भरण्यासाठी एकच शर्यत लागल्याचे चित्र दिसून येत आहे.
बोर नाही, नळ नाही, काय नाही, रस्ता पण चांगला नाही, गटर पण चांगला नाही, हां, लाईट पण नाही होता तेव्हा, आत्ता आला लाईट. हां, म्हणूनच चांगलं करायला पाहिजे. इथं 5 वर्ष झालं आम्ही पण येऊन, फोन पण नाही होत तेव्हा. हां, आमच्या लहान लहान मुलाला पकडून राहिलं होतं मी. हां, लहान आहे आमचा मुलगा, लई मोठा नाही, असं आहे. 7 दिवस, एक एकदा 8 दिवस येते. हां, असं पुरत नाही, काय नाही, उगाच भांडण होते. समजून घेते काय तर राहू दे म्हण, उगाच त्यांनी तर अजून काय तर आणून पिते, आम्ही तर बोरिंगला जायला पडते, आम्हाला दमच दमच येते, माहीत आहे का? असं आहे. हां, आम्हाला एकतर जेवायला बरं नाही, काय नाही.
दम येते बोर.
दरम्यान याबाबत स्थानिक नागरिकांनी खंत व्यक्त करताना पाण्यासाठी लोकप्रतिनिधी आमदार यांना पत्र दिली, तसेच प्रशासनाला देखील कळवले, परंतु कोणताच फायदा झाला नाही असे सांगितले. ऐन उन्हाळ्याच्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना पैसे मोजावे लागत आहेत. आर फिल्टरचे जारद्वारे पाणी उपलब्ध करून घ्यावे लागत आहे. पाणी नसल्याने वृद्ध महिलांना पाण्यासाठी दूरवर जावे लागते. त्या ठिकाणी देखील महिलांची सारखी भांडणे होतात. यावर काहीतरी निर्णय घ्यावा अशी मागणी वृद्ध महिलांनी यावेळी व्यक्त केली. एकंदर हंडाभर पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना पैसे, श्रम आणि वेळ खर्च करावा लागत असल्याचे विदारक दृश्य पाहावयास मिळत आहे.
आपलं राजनगरमध्ये इथं पाईपलाईन नाही साहेब, एकच टँकर आहे. 40 ते 50 घरं आहेत, पण पाणी पुरत नाही कोणाला बी. प्रत्येक वेळा भांडणांचं इथं बोरचा व्यवस्था नाही, काही नाही. पाईपलाईन टाकतेत म्हणून सांगितले तर लय अर्ज दिलं आम्ही बापूंना बी, नगरसेवकांना बी सांगितलं होतं, तरीसुद्धा आमच्यापाशी लक्ष देणे त्यांनी.
हं. बरं.
आणून 3 पाईपं टाकले तर तेवढं संपलं.
इतर ठिकाणी पाईपलाईन आहे का आता?
आहे की सर, अर्धीनगरला आहे, कर्लीनगरला आहे, तिकडच्या भागात सगळं आहे, बुरकुटे नगर
हां.
इथंच नाही.
तिकडं.
हां.
आपल्या राजनगरमध्येच नाही काहीसुद्धा.
मग किती दिवसापासून तुम्ही राहताय नळाशिवाय?
आम्ही आता 5 वर्षापासून राहतो साहेब.
लाईट नाही होता तेव्हा काय नाही होता.
लाईट बी नव्हतं, काय नाही, स्वतः करून घेतलो आम्ही.
हां, एवढं फिरले काय फिरलं बघा, साप येते सगळं येते इथं.
ते नगरसेवकांनी थोडं गेलते मदत आपल्याला, बाबूंपाशी बी गेलतो आम्ही.
हं.
मग किती टँकर येतात तुम्हाला इथं?
एकच टँकर येते सर, 6 दिवसाला एक येते.
किती दिवसाला येते? मग इतर वेळी पाणी काय करता, कसं करता नियोजन?
हां, बाकीचे बोर पाणी पितो आम्ही.
बोरिकचं ते कुठं आहे इथं?
ते बोर बी एक एकदा चालू असतंय, बंद असतंय.
हां,
हां.
ते बोरचं पाणी वापरतो लास्टला, पाणी प्यायला बी नाही.
एकच बोर आहे ते पण.
जार पाणी आणून पितो आम्ही तर.
हां.
2-3 दिवसालाच पाणी संपते आपल्या टँकरचं.
हां.
बाकीचं परत जार पाणी आणून पितो रोज.
हां.
2 जार तर लागते आम्हाला. 50 घरं तर आहे तिथं.